नमस्कार मंडळी. मंडळी, आपल्याकडे सोयाबीन आहे का? कारण तर हा प्रश्न मी याच्यासाठी विचारतोय की जे काही राज्य सरकार असेल, आपले मुख्यमंत्री साहेब असतील, ते आता केंद्राला मागणी करत आहेत की जे काही सोयाबीनचे भाव असतील त्याला सबसिडी देण्यात यावी किंवा जे काही भाव असेल ते वाढवण्यात यावे. आता मला सांगा, कोणाकडे तरी सोयाबीन उरलेलं आहे का? मग नेमकं जी काही आता राज्य सरकारला राज्य सरकारची जी काही मागणी असेल केंद्र सरकारकडे म्हणजे अमित शहा यांच्याकडे, आता खरंच याच्यातून कोणाचा फायदा होणार आहे? शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे का? अहो, शेतकऱ्यांकडे आता सोयाबीनच राहिलं नाही. जे काही सोयाबीन होतं ते बाहेर विकलं आणि जे काही उरलेलं होतं ते नाफेडला विकलं. मग आता राहिले किती लोकांकडे सोयाबीन? जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लोकांनी सोयाबीन विकलेले आहे. आणि जे काही आता प्रस्ताव असेल, प्रस्ताव आता अमित शहा यांना पाठवण्यात आलेला आहे. मग याला किती दिवस लागतील? त्यानंतर जे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे सोयाबीन असेल ते विकल्या जाणार का? विकल्या जाणार तर मग किती टक्के लोकांचं विकल्या जाणार आणि नेमका फायदा कोणाला होणार, त्याच्यावरती आपण थोडक्यात नजर टाकण्याचा प्रयत्न करणार. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. मंडळी, ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान होते किंवा जे काही सोयाबीनचा भाव असेल त्याच्यात मोठ्या प्रमाणात घट होते आणि जे काही घट झाल्यानंतर आपलं सोयाबीन असेल कुठे चार क्विंटल झालेले, कुठे दोन क्विंटल झालेले आणि कुठं जास्तीत जास्त सहा क्विंटल एवढं झालं होतं. आणि शेतकऱ्यांना काय अपेक्षित होतं? सोयाबीनला सहा हजार रुपये भाव. आता सहा हजार रुपये भाव विधानसभेपूर्वी सांगितलं होतं की शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सहा हजार रुपये भाव दिला जाईल. आता त्यानंतर विधानसभा झाल्या, जवळपास चार ते पाच महिने सत्ता स्थापन होऊन झालेली आहे आणि असं वाटलं होतं की कुठेतरी आता सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मिळेल. बरं, सहा हजार रुपये भाव मिळाला नाही तर मग ज्या शेतकऱ्यांनी नाफेडला सोयाबीन विकलं त्या शेतकऱ्यांना हजार रुपये प्रति क्विंटल प्रमाणे काही मानधन दिले जाईल. परंतु त्या संदर्भात सुद्धा अर्थसंकल्प अधिवेशनात कोणत्याच प्रकारची घोषणाही करण्यात आली नाही. आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही नाफेडला सोयाबीन असेल ते विक्री करण्यात आले होते आणि जे काही मार्केटला म्हणजे गाव स्तरावरती जे काही व्यापारी असतील त्यांनी शेतकऱ्यांना सोयाबीन विकलं. आता मग शेतकऱ्यांकडे जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांनी सोयाबीन आतापर्यंत विकलेले आहे. आता राहिलेले जे काही शेतकरी असतील दहा ते पंचवीस टक्के यापैकी काही शेतकरी असतील ते परत विकतील. सोयाबीन विकल्यानंतर आता नेमकं शेतकऱ्यांच्या हातात काय पडणार आहे? नेमका जे काही केंद्र सरकारला राज्य सरकारचा जो काही प्रस्ताव असेल, अमित शहा यांना जो काही प्रस्ताव असेल आणि या प्रस्तावाला मंजुरी कधी येते आणि त्यानंतर मंजुरी आल्यानंतर शेतकऱ्यांकडे सोयाबीन किती राहते याचा सुद्धा विचार करावा लागणार आहे.
आता जर सोयाबीनच शेतकऱ्यांकडे नसेल तर मग त्याची जी काही पेंड असेल, जे काही त्याच्यापासून भुकटी बनते सोयाबीनच्या उत्पन्ना उत्पन्नापासून किंवा सोयाबीनपासून, आता याचं जे काही सोयाबीनचं तेल असेल आणि जे काही सोयाबीनची जी काही भुकटी असेल, जी काही भुकटी असते ती आपल्या कुक्कुटपालन व्यवसायाकडे दिली जाते. खरं तर आता मग ही भुकटी जरी असेल, सोयाबीनचं जे तेल असेल किंवा ढेप असेल, याचे भाव गगनाला भिडणार आहे. आणि जे काही सोयाबीन असेल, जे काही सोयाबीन आता शेतकऱ्यांकडे नाही, त्याचा फायदा निश्चितच राज्य सरकारला होणार आहे. कारण तर नाफेडची खरेदी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. हा जो काही प्रस्ताव असेल ते प्रस्ताव पाठवला जाणार आहे, अमित शहाकडे यांचा प्रस्ताव जाईल, त्यानंतर मंजुरी दिल्या जाणार आहे. मंजुरी दिल्यानंतर याच्यामध्ये जे काही राज्य सरकारचा हिस्सा असणार आहे आणि जे काही नाफेडचा माल असणार आहे त्याचा मोठा प्रमाणात फायदा हा सरकारलाच होणार आहे. कारण तर शेतकऱ्यांकडे आता कोणत्याही प्रकारचं सोयाबीन हे नसणार आहे, कारण तर पूर्ण शेतकऱ्यांनी सोयाबीन हे विकलेले आहे. जर आता सरकारने जर भाव ठरवलाच किंवा राज्य सरकारने जे काही प्रस्ताव पाठवलेला आहे केंद्र सरकारला, अमित शहा यांना, जर त्याला मंजुरी आली तर मग शेतकऱ्यांना फक्त अपेक्षित आहे जे काही नाफेडचा माल विकलेला असेल, काही बाहेर माल विकलेला असेल आणि जी काही आपली शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या सातबाराला नोंद असेल त्या त्याप्रमाणे प्रति क्विंटल हजार रुपये मानधन हे राज्य सरकारने दिलं पाहिजे. त्याच्यातून शेतकऱ्यांना काहीतरी फायदा होणार आहे. कारण तर सोयाबीनचे भाव वाढून आता कोणत्याही प्रकारचा फायदा होणार नाही. शेतकऱ्यांनी अक्षरशः सोयाबीन पूर्णपणे विकलेली आहे. शेतकऱ्यांकडे कोणत्याही प्रकारचं सोयाबीन आता शिल्लक राहिलेलं नाही. जर तुम्हाला राज्य सरकारला जे काही कंपनी असतील त्याचा फायदा करायचा असेल, जे काही तुमचा नाफेडचा खरेदी केलेला माल असेल आणि जी काही तुमची ढेप असेल, जे काही तेल असेल, तुम्हाला जर वाढवायचं असेल तर मग शेतकऱ्यांच्या पदरात प्रति क्विंटल जे काही हजार रुपयाचं मानधन असणार आहे ते आपण दिलं पाहिजे असं मला वाटते. आता मी वाटून किंवा तुम्हाला वाटून काही फरक पडणार नाही, परंतु जे काही शेतकऱ्यांच्या बाजू आहेत ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडण्याचं काम हे केले जात आहे. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून.